येत्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर चैतन्याने साक्षीला अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रास्ट मॅरेजचे सत्य सांगितले असते, तर दुसरीकडे अर्जुन आणि सायली साक्षीविरोधात पुरावे शोधून काढत असतात. पण साक्षी अर्जुन आणि सायलीसमोर टाळ्या वाजवत येते तेव्हा सायली तिला म्हणते, तुझा खेळ संपला साक्षी. पण साक्षी हसत सायली अर्जुनला म्हणते, काचेच्या घरात राहणारे दुसऱ्यांच्या घरावर दगड नसतात फेकायचं. अर्जुन आणि सायली साक्षीच्या बोलण्यामुळे विचारात पडतात. तर साक्षी त्यांना म्हणते, तुम्ही जर माझ्या आणि चैतन्याच्या लग्नामध्ये आला तर मी तुमचं कॉन्ट्रास्ट मॅरेजचे सत्य सगळ्यांना सांगेन. साक्षीच्या अशा बोलण्यामुळे अर्जुन आणि सायली घाबरले असतात. आता अर्जुन सायली यातून कसे मार्ग काढणार हे पाहणे रंजक असणार आहे. येणाऱ्या पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.